नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या इलेक्ट्रिक दुचाकीवरून सफर. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल रात्री आपल्या मूळ गावी दरेला आले आहेत. साताऱ्यातील आपल्या दरेगावी ते 2 दिवस आराम करण्यासाठी आल्याचं समजतंय. दरम्यान या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त असून सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख ही या ठिकाणी तळ ठोकून आहेत. दरम्यान पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या इलेक्ट्रिक दुचाकीवरून सफर केली. थेट पोलीस अधीक्षकांनाही इलेक्ट्रिक दुचाकीवरून सफर करण्याचा मोह आवरता आला नाही. एकनाथ शिंदे हे 2 दिवस आपल्या मूळ गावी राहणार असून 1 किंवा 2 डिसेंबरला ते मुंबईला परतणार आहेत. शिंदे रात्री हेलिपॅडवर दाखल झाल्यानंतर प्रसार माध्यमांशी कोणताही संवाद न करता थेट घरी गेले. त्यामुळे शिंदे यांच्या मनात चाललंय तरी काय याची उत्सुकता वाढली आहे. एकनाथ शिंदे यावेळी अडचणीत असतात किंवा द्विधा मनस्थितीत असतात त्यावेळी ते दरेगावी येत असतात. दरे हे गाव दुर्गम असून इथं हेलिकॉप्टरनं आल्यानंतर उपस्थित माध्यम प्रतिनिधी अथवा इतर कोणाशीही संभाषण न करता ते थेट आपल्या घराकडे रवाना झाले. दरम्यान दरेमधून एकनाथ शिंदे मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता असून यामुळे राज्याच्या राजकारणात भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पाहत रहा लोकवृत्त.